राज्य मंडळाच्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र इयत्ता दहावी लेखी परीक्षेला आज एक मार्चपासून सुरुवात झाली आहे. सव्वीस मार्च ही परीक्षा चालणार आहे. आज शुक्रवारी सव्वीस जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता परीक्षा केंद्रात विद्यार्थ्यांना प्रवेश देण्यात आले. सातारा जिल्ह्यातील एकशे सोळा परीक्षा केंद्रांवर तब्बल सदोतीस हजार सहाशे अठ्ठावन्न विद्यार्थी परीक्षा देणार आहेत. दहावी परीक्षेसाठी जिल्ह्यात तणावमुक्त वातावरण असावे यासाठी शिक्षण विभाग प्रयत्नशील आहे. कॉपीमुक्त वातावरणात परीक्षा व्हावी यासाठी प्रशासन प्रयत्नशील आहे. विद्यार्थ्यांनी वेळेआधी अर्धा तास परीक्षा केंद्रावर उपस्थित राहावे आणि तणावमुक्त होऊन परीक्षेला सामोरे जावे असे आवाहन माध्यमिक शिक्षणाधिकारी प्रभावती कोळेकर यांनी केले आहे. दरम्यान आज परीक्षा केंद्रावर विद्यार्थिनी पालकांसह सकाळी दहा वाजता हजर असल्यामुळे परीक्षा केंद्रावर गर्दी झाली होती. V M news Marathi, Satara.
सूचना आहेत विद्यार्थ्यांसाठी. आपल्याला आपली उत्तरपत्रिका मिळाल्यानंतर आपला नंबर व्यवस्थित आपल्या उत्तरपत्रिकेवरती आपण लिहायचा आहे, अंकामध्ये, अक्षरामध्ये आणि आपली सही करायची आहे. पेपर वरती नंबर लिहिण्याच्या पूर्वी पेपर व्यवस्थित आहे की नाही, उत्तरपत्रिका पूर्णपणे रेखांकित झालेली आहे की नाही याची आपण पूर्णपणे दखल घेणार आहोत. आपल्याला पेपर आतलं पान फाटलेलं नाही आहे ना, कोरं नाही आहे ना, याची दक्षता आपण घेणार आहोत. उत्तरपत्रिका मिळाल्यानंतर कसल्याही पद्धतीने तिला डाग पडता कामा नये, व्यवस्थित आपण आपली उत्तरपत्रिका त्याच्यावरती लिखाण काम करणार आहोत. दुसरं महत्त्वाचं की ज्यावेळेस आपल्याला प्रश्नपत्रिका मिळणार आहे या प्रश्नपत्रिकेचं पूर्णपणे व्यवस्थित वाचन करायचं आहे आणि नंतर जेव्हा टोल पडणार आहे त्याच वेळेस आपण लिखाणाला सुरुवात करणार आहोत. पेपर संपस्तोपर्यंत कोणताही विद्यार्थी वर्गाच्या बाहेर कोणत्याही कारणास्तव येणार नाही.